माढा तालुक्यातील म्हैसगाव येथील दामाजी जाधव यांचे 4 एकर शेती असून त्याच्यामध्ये 270 बाय 2 या क्षेत्रातून सुमारे 1.5 एकर ऊस आहे. वर्षभर पिकाची जोपासना करून कारखान्याला ऊस पाठवण्याच्या विचारात असताना अचानकपणे शेजारील जगताप शेतकऱ्यांनी शेतातून ऊस तोडून जाधव कुटुंबियांवर दहशत पसरवून ऊस घेऊन गेले आहेत. या संदर्भात पोलिसांनी महसूल अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून दामाजी जाधव या गरीब शेतकऱ्यावर अन्याय झाला असून त्या संदर्भात तात्काळ संबंधितांवर कारवाई करावी या मागणीसाठी काँग्रेस भटक्या विमुक्त सेलचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. याप्रसंगी शेतकरी दामाजी जाधव, जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले यांनी घडलेल्या घटनेबाबत अधिक माहिती दिली.
माढा तालुक्याचे पिंपळनेरच्या शेजारी म्हैसगाव हे आमचे जाधव शेतकरी, त्यांची 4-4.5 एकर जमीन आहे बागायत. त्या बागायत जमिनीतून शेजारचे जगताप नावाच्या माणसाने तहसीलदार, सर्कल आणि तलाठी यांनी संगनमत करून पोलीस बंदोबस्त देऊन त्यांच्या शेतातून ट्रॅक्टर लावून ऊस घेऊन गेले. आज तागायत हा शेतकरी पिढ्यानपिढी कसत आहे, यांची वडिलार्जित जमीन आहे आणि शेजारचे लोक हे मराठा समाजाचे असून आमच्या भटक्याविमुक्त लोकांवर अन्याय करून जबरदस्ती करून ऊस घेऊन गेले आणि आज कालपासून त्यांनी शेतामध्ये नेलेल्या शेतातल्या ऊसामध्ये ट्रॅक्टर घालू लागलेत आणि शेजार जवळपासून तिथून रस्ता करू लागलेत शेताला जाण्या येण्यासाठी. काय कारण नसताना एवढं ह्या राज्यात एवढा अन्याय, एवढा अत्याचार भटक्याविमुक्तावर, हे अन्याय आम्ही भटकेविमुक्त सहन करणार नाही. जर त्यांचा कारवाई त्यांच्यावर नाही केली तर आम्ही भटक्याविमुक्ताच्या वतीनं जिल्ह्यातून कलेक्टर साहेबांना आज आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांना आम्हाला न्याय दे.
वडार 1 हेक्टर 12 आता ऊस तोडून नेला. हे 52 आर 52 आर नेलाय तोडून.
नाव सांगा त्याचं. नेलंय?
कोण नेले?
नेला अक्रूळ जगताप सांगा नाव.
अक्रोळ शहाजी जगताप.
हां, तलाठी सर्कल
अभिमान जगताप, किरण शहाजी जगताप, हे तिघजण.
कशामुळे नेले? तुमच्या शेतामधनं कसं काय घेऊन गेले?
अहो, आमचाच आहे म्हणून दम देतो, पण 270 मधला नेला उचलून, त्यांचा 271 पलीकडे आहे.
मग आता तुम्ही कलेक्टरना भेटले, काय मागणी आहे तुमचं?
आमची मागणी काय, त्यांची त्यांना शिक्षा करावी आणि आमचं नुकसान भरपाई देणे. तारी फोडले, ऊस नेला.
याप्रसंगी काँग्रेस भटक्या विमुक्त सेलचे पदाधिकारी आणि दामाजी जाधव यांचे कुटुंबीय उपस्थित होते.